तर मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट
चार पाच आलेले.
चार आलेले आहेत डायरेक्ट. ही सर्वात मोठी साईज आहे आज, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पुन्हा एकदा आपण आलो आहोत खेकडे पकडायला, चिंबोरी पकडायला. बघू शकता तुम्ही. तर आता आपले जे फग आहेत ते टाकायचे घेतल्यात. त्या साईडला पण दिसतील.
मॅकूच आहे का नाही हो?
ना अरे बायको आहे ती.
तर मित्रांनो, आता आपला शेवटचा फग बघू शकतो आपण. लाईनीमध्ये हे फग टाकलेले आहेत.
बालीच्या.
तर आता आपले सर्व फग टाकून झालेले आहेत.
पहिले एक बूट पाहिजे.
तर आता आपण थोडासा रेस्ट घेऊया. मग रेस्टच्या नंतर 15 मिनिटाचा रेस्ट घेऊया, म्हणजे टाईम जाऊ द्या. मग त्याच्यानंतर
15 मिनिटं सगळे पागल.
बघू शकता तुम्ही, आपले जे फग आहेत ते तुम्हाला त्यांची थर्माकॉल दिसत असतील.
ते आमची टेक्निक आहे ना.
तर बघूया आपण आता फलते आपली गाडलेली आहे आणि ब्रेक घेऊया थोडा. आज वातावरण चांगलं आहे. जेव्हा पहिला आलो होता पण खूप पाऊस आणि बोटीसुद्धा होत्या.
पाणी पाणी काय थंड आहे.
आता बोटी वगैरे काय नाही, सर्व बोटी कवीला गेल्यात. बघू शकता तुम्ही, संपूर्ण खाली आहे. आणि असं वातावरण असलं तर चांगली मजा येते. आज चांगले खेकडे भेटतील, कारण आज डिस्टर्ब करण्यासाठी पाऊस पण नाही आणि बोटी पण नाहीत
आणि वारा पण नाही.
आणि वारा पण नाही.
चिंबोरी किती लॉट.
आता आपण आपली पालावणी घेत आहोत, पहिला फग उचलत आहोत. बघूया पहिल्या फगाला. आई, आपले पारच नेलेले आहेत, वाट लागेल, कारण आज आपण वाकटीचे पार बांधलेले आहेत.
तुम्हाला दाड मध्ये बघा का बाजूला.
फग नाही ना, टाकू नको.
भल्या घ्या.
मित्रांनो, व्हिडिओ बंद केले केलेत आपल्याला 3 चिंबोरी भेटलेले आहेत.
बंद कर, बंद कर, कपडा बंद कर.
बघूया आता पुढे येतील का. चांगली चांगली साईज आलेली आहे. हे बघा, ह्याला देखील आलेला आहे, एक फांगडेवाल्याला आहे. सुरुवाती तर आली नाही. मी पाय पाय बघा कसे ठेवलेले आहेत.
पन्नास म्हणजे आणले.
भाऊ, हे कट करायला लागते. आणि आणखी एक आज मांडाच मांडा मित्रांनो. आम्ही बोतलो बोललो होतो, सुरुवातीच्या फगांच्या पार गेले. हे बघा चिंबोरी. बघूया पुढचा फग. आणखी एक, आणखी एक. आज काम तमाम आहे मित्रांनो.
हो, आयला बघ तुझ्या.
बीजा बघायला.
कळता नाही.
बघूया पुढचा फग. लांब नसेल फग.
ओरो आयले.
ते येऊन गेल्यात तर निघून. आणखी एक मित्रांनो, आणखी एक.
आज चिंगूर आहे, चिंगूर आहे.
आज चिंबोरा आहे, चिंबोरा आहे. तो बघ भावा.
तुमचे कोण तिथे?
हे कर त्याला गुंडून गुंडून.
टाकते.
टाकाव टाकाव.
गुंडून हे कर.
तर लहान चिंबोर आलो मित्रांनो, लहान. बघूया मित्रांनो पुढचा फग. जेव्हा व्हिडिओ बंद करतो तेव्हा चांगल्या साईजचं मोठं चिंबोर एक येईलच भेंड्या. बघा, आणखी एक, आणखी एक, आणखी एक. चिंबोरवर चिंबोरी, काम 25. बघ, इथे चिंबोरे आहेत, तिथे चिंबोरे आहेत, टायसनच्या पायाजवळ चिंबोरे आहेत. बघा, शेवटचे दोन राहिलेले आहेत. जरी दोन एक आली तरी आपल्याला मला वाटतं 10 ते 12 चिंबोरी होतील पहिल्याच पालावणीला. लगेच आपल्याला पुन्हा एकदा फक्त पालावं लागेल, कारण आपले बघा पार संपले होते. आता परत बांधायचे चालू केले आहेत. बघा, शेवटचे दोन, एक तरी यायला पाहिजे. लहान आहे, दोन लहान आहेत. बघा, लहान पकडा ते पकडायची नाही, मोठे होऊन येतील परत आपले. पण बरोबर पडला पग. आलाय, आलाय, लहान आलाय.
हो, पटकन बांधल्या तील उरवा उरवा त्याला पुरू पुरू उरवा फक्त. हो, ते पुरू उरवा पटकन. गावाला पाला मारा.
तर आपले हे जे रिपेअर केलेले फग आहेत, ज्यांचे पार संपले होते, ते आता उडवत आहोत, टाकत आहोत पुढे. बघू शकता, आपल्याला लगेच पालावणी घ्यायला जावं लागेल, कारण आपण आज वाकटीचे पार, जेव्हा आपण कोंबडीचे बांधतो तेव्हा ते खप संपत नाही, पण जेव्हा आपण वाकटीचे बांधतो
तेव्हा पटकन बांध पटकन बांध. पण कोंबडीच्या चिंबोरी कमी येतात.
कोंबडीच्याला चिंबोरी कमी येतात. आणि तुम्ही वाकटीच्या पारांना बघू शकता. हो, चिंबोर बघ, पुरं चालव होली चालू आहेच ना पहिली गोष्ट.
लांब लांब टाकायला पाहिजे 5 मिनिट बरं.
हो.
नाही.
बघा आता तुकाव पुरं जाऊ जी.
कोण नको आयला.
पुरून जावं जरा जरा जावायचं बस.
जरा जरा एकदम मला बरं.
पुरून जायचं आत.
टाकव. तर बघू शकता आपले जे बाकीचे फग आहेत, आता लगेच पुन्हा एकदा जावं लागेल.
आपले किती आहे?
ठीक आहे.
किती आहे?
काय ते पुढे वाटते चिल पण दिले तू.
तो मोठे पार मार कशी पार बांधली ते?
पाहिजे मोठे पण.
तर मित्रांनो बघू शकता खेकडे भांडाभांडी चालू झाली यांची.
हो, बारक्यांच्या ना तेव्हा बारक्यांच्या फगरे मोरून.
तर बघू
आजला मग उरशील त्याची.
कवरो लागेल उरव.
हे बघा.
तुमच्या गावात आहे.
हे बघा, पायाजवळ देखील आलेले आहेत.
चोरी काही आहे. चोरी काही आहे.
ते बांधव.
तर मित्रांनो, चिंबोरी बघू शकता किती आहेत. व्हिडिओ काढायला भेटत नाही, कारण एका बाजूला चिंबोरी येतात, दुसऱ्या बाजूला आपल्याला लगेच बांधावी लागतात. हे बघा, आणि व्हिडिओ काढायचा घेतला तेव्हा चिंबोर बघायला येत नाही. तर या साईडला बघू शकता, आता चिंबोरी बांधतोय टायसन.
भावाने.
तर बघूया पुढचा बघ. टायसन याला आता चिंबोरीने कडक चावलेला आहे. तर आपण पुढे उडवत आहोत असे. बघा परत. तू चिंबोरी बघू नको, आयल्या चिंबोरी.
नाही, चिंबोरी आहे.
आणखी एक, आणखी एक, आणखी एक. नन्ना मुन्ना जादूगर. उरो उरो उरो. व्हिडिओ बंद केला मित्रांनो, मोठं चिंबोरी तर चांगलं येतं. व्हिडिओ चालू केला तर मोठं चिंबोर येत नाही. म्हणून आम्ही पुढे दोन वेळा आम्ही चेक करून बघितलं. बुरं गेलं असेल, आयलोय. हे बघ, लहान चिंबोर आहे, टाक. हो बघ. तर मित्रांनो, रायनाल बघा कुठे चढलेला आहे, कारण खाली चिंबोरी गेलेले आहेत.
होय होय, मार करता मार.
फक बघ काय आहे पहिला. आणखी एक लहान टाको. पुढचा फक बघूया. तर मी तुम्हाला सांगतो तुका फक दरच्या साईड नाही घ्या, माझा ऐका ना तुम्ही. आणखी एक लहान आणि या साईडला लहान.
हो, त्याला पार बांध.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा पालावणी चालू झाली आहे. 3 चिंबोरी आतापर्यंत आल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ही सुद्धा बांधायची घेतल्यात. चौथं देखील आलेलं आहे. चिंबोरी येतात व्हिडिओमध्ये पण घेत जेव्हा, कारण आपल्याला बघा 4 जण आहोत. एक जण चिंबोरं बांधतोय, एक होडी पेलतोय, एक फक पालावतोय आणि मी हेल्पर आणि व्हिडिओ. या पुढचा फक याला देखील बापरे बापरे चांगली चिंबोरी आहेत बघा. आज चिंबोऱ्यावर चिंबोरीच, इथं चिंबोरी, तिथे चिंबोरी, सर्व ठिकाणी चिंबोरी चिंबोरीच आहेत. बघूया पुढचा फक. याला देखील आलंय, याला देखील आलंय. चिंबोऱ्यावर चिंबोरी. माझं टी शर्ट घातलं आणि मी विशालचं टी शर्ट घातलं. बघूया पुढचा फक.
टी शर्ट होता.
माझ्यावर नाव दाखव कोणा. तर मित्रांनो बघू शकता एकदम मोठा खेकडा आलाय.
झूम करायला तो मोठं
वणी मारा, वणी कलता ना.
वाह, रायनलनी चांगली टेक्निक दिली, झूम करा बोलते. ठीक आहे, पुढचा फग बारका आहे,
गोलपण मारता ना.
त्याला बांधावं लागेल. तर मित्रांनो चिंबोरी बघू शकता, आता पण बांधलेले आहेत. ही फक्त बघा मोठी मोठी आहेत आणि लहान आहेत ती. हे बघा होडीमध्ये आहेत,
सगळे होडीमध्ये खेळतात.
गोवा.
ही आपण बांधलेली नाही. हे बघा. तर मित्रांनो आपल्याला आता नाश्ता घेऊन आलेले आहेत. शुभम आणि उज्ज्वल जिमला गेले होते. कोणता नाश्ता आला आपल्याला दाखवा. आपण यांना नाश्ता सांगितला होता, आता आपल्याला धक्क्यावर आलेलो आहोत.
होडी बघायला काय
तर मित्रांनो आता नाश्ता करायचा घेतला, बघूया समोसा. आपले उज्ज्वल आणि शुभम आले होते, नाश्ता किती. तर आता नाश्ता करायचा घेतला आहे समोसा आणि वडापाव. माझी सध्या डाएट चालू आहे म्हणून समोसा वडापाव बंद आहेत.
ते माझे जायत नाही.
तर चला आता पुढची पालावणी घ्यायला जाऊ आपण. आपण यामध्ये एकदम जेटीच्या जवळ आपल्याला त्या साईडला पण फोक टाकल्यात.
घ्या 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 घ्या.
तर मित्रांनो आपले खेकडे बघू शकता, हे बघा, हे बघा, ही सर्वात मोठी साईज आहे आज.
बेनाकार बेनाकार.
काय दाखव, बघू शकता.
काढी घे, काढी घे.
तर मित्रांनो बघू शकता एकदम कडक साईजचं चिंबोर आलंय,
बिग साईज.
बिग साईज काम 25 झालेलं आहे.
काम 25. तर मित्रांनो व्हिडिओ आले चिंबोर टाकावायला, याला सुद्धा काहीच नाही. फक्त 2 चिंबोराला त्या पालावणीला आपल्याला, ते पण व्हिडिओ चालू नव्हते. देखील काय नाही, फक्त आता शेवटचे 3 फग. तर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट
वाव.
4-5 आलेले.
4 आलेले आहेत डायरेक्ट.
बिजा फग्गे, बिजा फग्गे.
तर मित्रांनो आता आपली चिंबोरी पकडून झालेली आहेत. ह्या साईडला काही बाकी आहेत आपली चिंबोरी, ती बांधायची घेतल्यात, बघू शकता. आणि या साईडला आपली जी आहेत दाखव, आपली लहान जी फांगडी तुटलेली आहेत ती चिंबोरी आहेत. आणि या साईडला आपली जी मोठी मोठी चिंबोरी आहेत त्या आहेत. तर आता आपल्याला होडीसुद्धा धुवायची आहे.
तर मित्रांनो, आता आपण बघू शकता आपली चिंबोरी किती चिंबोरी भेटल्या तर बघू. आपण या गजामध्ये टाकू. टाकलं.
खूप.